मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात आलाय. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावं आणि वयोमर्यादा पासष्ट वर्षांपर्यंत वाढवण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय समोर येतोय की वयोमर्यादा पासष्ट वर्षांपर्यंत वाढवली आहे. या अगोदरची वयोमर्यादा ही एकवीस वर्ष ते साठ वर्ष इतकी होती.
माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महायुतीच्या, मी असेन, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सर्व सहकारी, या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही. त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली, साठ ऐवजी आम्ही पासष्ट केलं, पासष्ट वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली.